नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. दसरा सण मोठा, आनंदाला नाही तोटा. दसरा सणाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. दसरा सण तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी, आनंद, ऐश्वर आणि भरभराट घेऊन येवो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आज आपण दसरा सणाची पूजा करण्याची पारंपरिक संपूर्ण पद्धत पाहणार आहोत. दसरा म्हणजे विजयादशमी हा अत्यंत महत्त्वाचा सण आहे. हिंदू धर्मातील साडेतीन मुहूर्तांपैकी दसरा एक सण आहे. दसऱ्या दिवशी तुम्ही नवीन घर विकत घेऊ शकता, वाहन विकत घेऊ शकता किंवा तुम्हाला जे काही एखादं मोठं कामाची सुरुवात करायची आहे ती सुद्धा सुरुवात तुम्ही करू शकता. आता आपण दसऱ्याची पूजा कशी मांडायची, काय करायचं ते पाहूया. पाटावर मी लाल कपडा टाकलेला आहे, दोन पाट लावलेले आहेत आणि इथं लक्ष्मीचा फोटो ठेवलेला आहे आणि हे सरस्वतीचं यंत्र काढलेलं आहे. आता ह्या बाजूला मी जी हातार धुवून पुसून घेतलेली आहे ती ठेवणार आहे. तुमच्याकडे जी दुसरी कुठली हातारं असतील ती तुम्ही ठेवू शकता किंवा तुम्ही जर शेती करत असाल तर शेतीची अवजारं, जे काही उद्योग करत असाल त्या उद्योगाच्या अवजारांची पूजा केली तरी सुद्धा चालेल. आता पूजा करायच्या अगोदर, सुरू करायच्या अगोदर आपल्याला दिव्याची पूजा करायची आहे. पहिले दिव्याची स्थापना करायची आहे. मी आता इथं दिव्याची स्थापना करते. पहिल्यांदा खाली तांदूळ ठेवलेले आहेत, त्याच्यावर दिवा ठेवलेला आहे आणि आता दिव्याची आपल्याला दिवा पेटवायचा आहे आणि नंतर दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. दिवा प्रज्वलित केला की त्याच्यानंतर दिव्याची पूजा करून घ्यायची. आता दिव्याला आपल्याला हळद, कुंकू, थोड्याशा अक्षदा आणि एक फूल व्हायचं आहे. अशा प्रकारे आपली दिव्याची पूजा झालेली आहे. त्यानंतर आपल्याला आता इथं गणपतीची पूजा करून घ्यायची आहे. गणपतीची पूजा करण्यासाठी सुद्धा आपल्याला इथं आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. थोडेसे तांदूळ आपल्याला गणपतीच्या ऐवजी आपण सुपारी पूजणार आहोत तर ती सुपारी त्याच्यावर ठेवायची आहे. त्या सुपारीला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा आणि एक फूल व्हायचं आहे. आता आपल्याला विष्णूची पूजा करून घ्यायची आहे. विष्णूच्या पूजेसाठी आपण कलश स्थापन करणार आहोत. इथे कलशाच्या खाली थोडेसे तांदूळ आपण पसरून ठेवले. हा कलश, कलशाला आपण हे स्वस्तिक काढतोय.
कलशामध्ये आपण अक्षदा, हळद, एक सुपारी आणि एक पैसा असं टाकलेलं आहे. आता कलशामध्ये आपण आंब्याची पानं ठेवायची. आता मला आंब्याची पानं नाही मिळाली म्हणून मी अशोकाची आणली. अशोकाची पण तुम्हाला जर नाही मिळाली तर तुम्ही विड्याची पानं ठेवली तरी सुद्धा चालू शकते. आता ह्याच्यावर आपल्याला नारळ ठेवायचा आहे. ही झाली आपली विष्णूची पूजा. आता विष्णूच्या ह्या नारळाची पण आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. नारळाला हळद, कुंकू, अक्षदा व्हायचे आहेत. कलशाला एक फूल व्हायचं आहे. आता आपल्याला लक्ष्मीची पूजा करून घ्यायची आहे. लक्ष्मीला पण आपल्याला हळद, कुंकू, थोड्या अक्षदा टाकायच्या आहेत. लक्ष्मीला आपल्याला एक फूल व्हायचं आहे. त्यानंतर आपल्याला सरस्वतीची पूजा करून घ्यायची आहे. हळद, कुंकू, अक्षदा आणि सरस्वतीला पण फूल व्हायचं आहे. आता आपल्याला एक विडा ठेवायचा आहे. विड्यावर एक पैसा, सुपारी हे असं इथे आता इथं हा विडा ठेवलेला आहे. त्याच्यावर आपल्याला विड्याची पण आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. विड्याला हळद, कुंकू आणि अक्षदा टाकायच्या आहेत. विड्याला पण एखादं फूल व्हायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे आता ही आपण विड्याची पूजा करून घेतलेली आहे. आता आपण हे जे सरस्वती पूजन केलेलं आहे त्या सरस्वती पूजनाबरोबर आपल्याला आपल्या घरातल्या मुलांच्या पुस्तकांची पूजा करायची आहे. ही अशी पुस्तकं ठेवायची आहेत आणि त्याची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. त्याला पण आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा आणि फुलं व्हायची आहेत. अशा प्रकारे ह्या पुस्तकांची पण आपल्याला पूजा करून घ्यायची आहे सरस्वतीच्या तिथे ठेवून. त्यानंतर आपल्याला हे जे आपण हत्यारे आणलेले आहेत त्या हातारायला पहिला आपल्याला गंध लावायचा आहे. आता ही हत्यारे आपण पुजतोय, पण तुम्हाला दुसरं तुमचं काही तुमच्या कामाचं जे असेल लॅपटॉप किंवा काय, इथं सुद्धा ह्या पुस्तकांच्या ऐवजी तुम्ही जर लॅपटॉप वापरत असाल तर लॅपटॉपची पूजा केली तरी सुद्धा चालेल. आता ही हत्यारं मी पुजते, पण तुमच्याकडे जर दुसरी हत्यारं असतील, तुम्ही जर कोणती दुसरी वापरत असाल, तुम्ही प्लंबर असाल, इतर काही करत असाल तर ती हत्यारं तुम्ही वापर ठेवलीत पूजेला तरी चालेल. शेतकरी असाल तर शेतीची अवजारं ठेवून त्यांची पूजा केली तरी सुद्धा चालेल. आता या हाताळ्यांना पण आपल्याला फुलं घालायची आहेत. गंध, हळद कुंकू, गंध लावलेला आहे, आता हळद कुंकू टाकते, अक्षदा आणि फुलं. अशा प्रकारे यांची पूजा झालेली आहे आपल्याला. आता आपल्याला पूजा करून घ्यायची आहे ती म्हणजे आपलं जे सोनं म्हणजे आपट्याच्या पानांची. आता हे आपट्याची फांदी मी इथं ठेवत आहे, थोडंसं सरकवून, अडचण होते थोडीशी, पण आता थोडी छोटी करून ठेवते. आता आपल्याला नंतर ह्याची आपट्याची फांदी आहे ही इथं ठेवते, ह्याची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आपट्याच्या फांदीची पण, आपट्याची फांदी म्हणजे आपण आज सोन्याचा त्याला दर्जा दिलेला आहे म्हणून त्याची पूजा करून घ्यायची आपल्याला. हळद, कुंकू, अक्षदा आणि त्याला पण एक आपल्याला फूल घालायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला सगळ्याला आपट्याची पानं घालायची आहेत, सगळ्याला आपट्याची पानं व्हायची आहेत. सरस्वतीला इथं ह्या सगळ्या आपण जे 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 काही पूजा केलेली आहे त्या सगळ्यांना आपल्याला आपट्याची पानं व्हायची आहेत. आता इथं आपण मुलांच्या पुस्तकांची पूजा केलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला ना जर आपण पोथी एखादी वाचत असू, काय वाचत असू देवाची, तर त्याचीही पूजा केली तरी चालेल. मी आता ही दुर्गा सप्तशती वाचत होते म्हणून त्याची इथं मी आता पूजा करते. त्याला पण हळद कुंकू फुलं व्हायची आहेत आपल्याला. आणि ते संध्याकाळी काय काय पूजा करणार आहे तर आपण संध्याकाळी सगळ्यांना एकमेकाला जी आपट्याची पानं आहेत ती प्रत्येकाला द्यायची आहे. घरातल्या वडीलधाऱ्या माणसांच्या पाया पडायचं आहे आणि त्यांना आपट्याचं पान देऊन द्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला संध्याकाळी आपट्याच्या पानं देऊन सगळ्यांच्या पाया पडायचं आहे. शेजारी पाजारी नातेवाईकांना पण आपट्याची पानं आपल्याला द्यायची आहे. आता आपल्याला देवीला फळं ठेवायची आहेत आणि हे जे पंचामृत केलेलं आहे आपण त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. नंतर आपलं जे महानैवेद्य आहे तो झाल्यानंतर गोडाचा नैवेद्य आपण नंतर देवीला दाखवायचा आहे. आहे देवीला अगरबत्ती ओवाळायची आहे. आता आपल्याला आरती करून घ्यायची आहे. पहिली लक्ष्मी गणपतीची, मग लक्ष्मीची, विष्णू, सरस्वती सगळ्यांची आपल्याला आरती करून घ्यायची आहे. आता ही आपली सगळी दसऱ्याची पूजा झालेली आहे, पण अजून आपल्याला काय पूजा करायची आहे तर आपल्याला आपल्या घरात फ्रीज, टी व्ही, आपलं कपाट ह्याच्यावर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. कपाटावर, फ्रीजला, टी व्हीला, कपाटाला हळद कुंकू लावून पूजा करायची आहे त्याची पण. त्याच्यानंतर आपल्या दरवाजाला आपल्याला माळ घालायची आहे. तुमच्याकडे जर फोर व्हीलर, टू व्हीलर जी काही असेल तिला स्वच्छ धुवून तिला पण हार घालायचा आहे, तिची पूजा करून घ्यायची आहे आपल्याला. अशा प्रकारे ही दसऱ्याला जी पूजा केलेली आहे ती तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्की सांगा, कमेंटमध्ये सांगा की माझी पूजा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय दुर्गा माता.